श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, आपण स्वामी सेवेकरी आहोत. आपल्याला जर स्वामी महाराजांना आपण सेवेकरी आहोत हे सिद्ध करायचं असेल तर त्यासाठी रोज नित्यसेवा करणं गरजेचं आहे. शंभर वर्षापूर्वी खुद्द अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांनी ही सेवा करायला लावली. आता यश, आनंद, प्रगती, सुख, समृद्धी ही माणसाच्या आयुष्यातली इमारत आहे आणि या इमारतीचा जर आपल्याला पाया भक्कम करायचा असेल तर त्यासाठी नित्यसेवा करणं गरजेचं आहे. असं म्हणतात, फक्त आणि फक्त नित्यसेवेने आयुष्यातली सर्व संकटे नाहीशी होतात आणि स्वामींची विशेष कृपा लाभते. आता नित्यसेवा म्हणजे काय? अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करणे आणि स्वामीचरित्र सारामृत पोथीचे क्रमशः तीन अध्याय रोज वाचणे याला म्हणतात नित्यसेवा. स्वामी भक्तांनो, पहिला अध्याय हा आपले पूर्वकुकर्म नष्ट होण्यासाठी, दुसरा अध्याय वर्तमानमध्ये सद्बुद्धी व चांगले कर्म घडण्यासाठी आणि तिसरा अध्याय भविष्य उज्ज्वल होण्यासाठी. आता यावरूनच तुम्ही समजून घ्या की नित्यसेवा का गरजेची आहे. आणि नित्यसेवा गरजेची असण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण असं आहे, आपण स्वामी सेवा खूप करतो पण होतं काय, आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. याचं कारण काय, या जन्मी झालेली पापे किंवा मागच्या जन्मी झालेली पापे ही आपल्या भोवती वेढा घालून बसलेली असतात. त्यामुळे आपण जी सेवा करतो ना ती ही पापे नष्ट करण्यात जाते. आणि नित्यसेवेमध्ये आपण जर रोज क्रमशः अध्याय वाचले तर जो आपण पहिला अध्याय वाचू तो आपले पूर्व कुकर्म नष्ट होण्यासाठी. म्हणजे एक विचार करा, आपण रोज जे तीन अध्याय वाचणार, समजा आज एक ते तीन, उद्या चार ते सहा, याच्यापैकी जो आपण पहिला अध्याय वाचणार ना तो फक्त आपले पूर्व कुकर्म आणि पाप नष्ट होण्यासाठी. त्यामुळे आपल्याला रोज नित्यसेवा करणं गरजेचं आहे. ज्या सेवेकऱ्याला नित्यसेवेचे गांभीर्य कळले व जो श्रद्धेने नित्यसेवा करतो त्याच्या पाठीशी स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज आहेत याची अनुभूती त्याला आल्याशिवाय राहत नाही. जी व्यक्ती रोज अकरा माळी जप व क्रमशः तीन अध्याय वाचन करते त्या व्यक्तीला कसलाच त्रास होत नाही. जीवनातील सर्व समस्यांवर श्री स्वामी समर्थ महाराज हेच एकमेव प्रभावी माध्यम आहे. जो स्वामी महाराजांचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा कधीच येणार नाही. त्यामुळे रोज आपल्याला नित्यसेवा करायची आहे. आता नित्यसेवा करणं खूप काही अवघड नाही. सकाळी अकरा माळी व संध्याकाळी तीन अध्याय आपल्या सोयीनुसार वेळेनुसार करू शकतो. स्वामी महाराजांची सेवा खूप भोळी बाबडी आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. एक लक्षात ठेवायचं, नित्यसेवा ही महाराज आणि सेवेकरांना जोडणारा धागा आहे. महाराज तो धागा नक्की पकडून ठेवता, पण दुसरी बाजू ही आपल्याला पकडायची असते.
स्वामी भक्तांनो, नित्यसेवेबद्दल माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.